तर बबनराव लोणीकरांवरून विधानसभेमध्ये गदारोळ झाला. बबनराव लोणीकरांनी माफी मागावी अशी विरोधकांनी मागणी केली. बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत, महिलांबाबत विधान केलं होतं आणि त्यानंतर त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा झाली होती. आणि आता विधानसभेत सुद्धा विरोधक आक्रमक झाले. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा मागणी केली आहे, लोणीकर यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे.
गेले 2 दिवस जे आम्ही मागणी करत होतो की लोणीकरजी यांनी आमची नाही, आमदारांची नाही, तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागावी, ही आमची मागणी कायम आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. आत्ता आपण अधिवेशनात हाऊसमध्ये पाहिलं असेल, काहीतरी स्पष्टीकरण द्यायचं, काहीतरी सांगायचं की नाही हे तोडून मोडून माझं वाक्य जोडलेलं आहे, मी असं बोलतच नव्हतो, हेतू माझा हा नव्हता, अमुक नाही तमुक नाही. आमची मागणी स्पष्ट होती की तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागा, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागा. ते काही मागायला तयार नाही.
ते खुलासा करताना सांगतात, मी असं बोललोच नाही, हे माझं बोलणं तोडून मोडून दाखवलं. माझ्या हाडात शेतकरी आहे, माझ्या रक्तात शेतकरी आहे, माझ्या मासात शेतकरी आहे. अरे तुझ्या मासात आहे की हाडात आहे की रक्तात आहे, पण तो बोलून मोकळा झाला आहे. तर शेतकऱ्यांची माफी मागायचं सोडून ते आपला खुलासा करत होते. मी असं बोललो नाही. सगळ्या महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं की त्यांनी जे म्हटलंय मोदी तुमचा बाप आहे, हे ते सांगितलं त्या ठिकाणी.